विद्यार्थी मित्रांनो, गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस आपण दिलेली आहे. आता यानंतर लिस्ट लागेल ती म्हणजे स्किल टेस्टची. मग टायपिंगसाठी जवळपास एकवीस हजार विद्यार्थी पात्र होणार आहे. या एकवीस हजारामध्ये तुमचा जर नंबर असेल तर स्किल टेस्टची प्रॅक्टिस आत्तापासून करणं गरजेचं आहे. मग ही टायपिंग स्किल टेस्टचे निकष काय आहे, कीबोर्ड कोणते वापरले जातात, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. काही प्रश्न मी तुमच्या समोर ठेवतोय, बऱ्याच जणांना हे प्रश्न पडलेले आहे. टायपिंग स्किल टेस्ट पॅटर्न काय असणार आहे, कारण पहिल्यांदा देणारे पॅटर्न माहिती असणं गरजेचं आहे. इथून पाठीमागे तुम्ही बघितलं असेल पण त्यात काही बदल तर झालेला नाहीये ना, तो आपण जाणून घेऊया. कशावर होणार, संगणक, लॅपटॉप की मशीनवर टेस्ट होणार आहे, की वेळ किती मिळणार तुम्हाला, त्या वेळेमध्ये किती टाईप करायचे आहे तुम्हाला, क्वालिफाईड होण्यासाठी निकष काय, म्हणजे तुमच्या चुका, तुमच्या त्रुटी, किती शब्द तुमचे बरोबर आले पाहिजे, चुकले तरी चालणार आहे. घरी प्रॅक्टिस करण्यासाठी सॉफ्टवेअर कुठे मिळेल का, याच्यासाठी सॉफ्टवेअर पण अवेलेबल करून दिलं, ते कुठे मिळेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. मॉक टेस्ट कुठे देता येतील, म्हणजे आत्ता मला जर टायपिंगची प्रॅक्टिस जर करायची असेल तर याच्यासाठी मला मॉक टेस्ट कुठे द्यायला चान्स आहेत का, एम पी एस सीने तशी सुविधा दिलेली का, ते पण सांगतो. इंग्लिश की मराठीमध्ये होणार स्किल टेस्ट, टेस्ट कुणासाठी आवश्यक नाही, यांनी टेस्ट नाही दिली तरी चालणार, त्यांचं सिलेक्शन होणारच आहे. आणि टेस्ट देताना कोणत्या प्रकारच्या त्रुटी ह्या चुका असू शकतात, मग की डिप्रेशन काय आहे, किती पर्सेंट बरोबर यायला पाहिजे, किती शब्द टाईप झाले पाहिजे, किती शब्दापैकी किती शब्द बरोबर आले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींची प्रॉपर माहिती ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि तुमचा टायपिंग स्किल टेस्टसाठीची प्रॅक्टिस आत्तापासून चालू करा. तुम्ही इन आहात की आउट आहात याचा विचार न करता टायपिंग स्किल घरी बसल्या बसल्या सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. सो लगेच तयारी आपण करणार आहोत. त्यातल्या काही प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी इथेच देऊन टाकतो. जसं की टायपिंग स्किल कशावर होणार आहे, तर टायपिंग स्किल ही होणार आहे संगणकावरती. दुसरं, वेळ किती असणार आहे तुम्हाला, साधारणतः दहा मिनिटांमध्ये ही टायपिंग स्किल असणार आहे. पण दहा मिनिटाच्या अगोदर तुम्हाला काही प्रॅक्टिस सेट पण असणार आहे, ते पण पुढे मी तुम्हाला सांगतो. क्वालिफाईड होण्याचे निकष पुढे सांगतो. ह्याचं सॉफ्टवेअर कुठे मिळतं, तर एम पी एस सीच्या वेबसाईटला तुम्ही गेला तर याचं सॉफ्टवेअर अवेलेबल आहे, कुठे मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर मॉक टेस्ट कुठे, ही सुद्धा एम पी एस सीच्या वेबसाईटला त्यांनी दिलेलं आहे, एम पी एस सीच्या वेबसाईटला आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर इंग्लिश की मराठी, आता इथे इथे लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा फॉर्म भरला होता, प्रीचा फॉर्म भरला होता, त्यावेळेस तुम्ही जी स्किल निवडला असेल टायपिंगचं, इंग्लिश की मराठी, या दोघांपैकी जे निवडलं असेल त्यापैकी या दोघांपैकी एकामध्ये तुमची ही स्किल टेस्ट होणार आहे. आता टॅक्स असिस्टंट जे आहे ना, यासाठी मात्र बोथ आहे, इंग्लिश पण आहे आणि मराठीसाठी होणार आहे, मात्र टायपिंगसाठी दोघांपैकी एक जो तुम्ही ऑप्शन दिला असेल त्यामध्ये होणार आहे. टेस्ट कुणासाठी आवश्यक नाही, तर कुणासाठी आवश्यक नाही बघा, ते सात सहा संवर्ग आहे, कोणते कोणते आहे, दिव्यांग उमेदवार असतील ते पण पुढे दाखवतो मी तुम्हाला. ते उमेदवार, त्यांना सहा जण उमेदवार आहे, त्यांना गरज नाहीये, ते डायरेक्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्यांचं होणार आहे. त्यांचं टायपिंग याचा अर्थ काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. टेस्ट देताना कोणत्या प्रकारच्या त्रुटी हे पण मी तुम्हाला पुढे सांगतो. आता एक नोटिफिकेशन सांगतो बघा.
आता हे जे तुम्हाला सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअर कुठे मिळणार आहे? तर हे सॉफ्टवेअर एमपीएससीच्या वेबसाईटला आहे. एमपीएससीच्या वेबसाईटला कुठे जायचं तुम्हाला? ऑनलाईन फॅसिलिटीवर जायचं. इथे गेल्यानंतर सगळ्यात शेवटी बघा typing skill test नावाचा ऑप्शन आहे. त्याच्या पुढे गेला तर तिथे काय काय दिले बघा, मॉक टेस्ट हा बघा तुमचा हा पहिला ऑप्शन मराठीचा, मॉक टेस्ट हा बघा इंग्लिशचा पण आहे, आणि डाउनलोड प्रत्येकाचा तुमच्याकडे कोणती विंडोज आहे, बरोबर, ऑपरेटिंग सिस्टम कोणती आहे त्यानुसार त्यांनी इथे दिलेलं आहे तुम्हाला काय डाउनलोड करायला, टायपिंगचं डाउनलोड करायला फ्री डाउनलोड मराठी टायपिंगसाठी आहे, फ्री डाउनलोड इंग्लिश टायपिंगसाठी आहे, सगळे तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या आधारे तुम्ही घरी बसल्या बसल्या टायपिंग टेस्ट प्रॅक्टिस घरी बसल्या बसल्या करू शकता. हा पहिला मुद्दा. दुसरा, तुम्हाला जर मॉक टेस्ट द्यायचे असेल तर बघा इथे क्लिक केलं की तुम्ही मॉक टेस्ट देऊ शकता. उदाहरणार्थ मी क्लिक केलं, क्लिक केलं तुमच्यासमोर ही विंडो ओपन होते. ही विंडो ओपन झाली, इथे क्लिक केलं, याच्यावरती I am ready to begin हे केलं की तुम्हाला इथे समोर इन्स्ट्रक्शन येतात. ह्या इन्स्ट्रक्शन व्यवस्थित वाचा. सेम इन्स्ट्रक्शन तुम्हाला तिथे असणार आहे. mpsc ह्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिल्या आहे, ह्या नीट वाचा, त्यांनी सांगितलेल्या गोष्टी नीट वाचा, त्यांनी काय असेल ते नीट लक्षात घ्या आणि मग तुम्ही स्किल टेस्ट देऊ शकता. बघा इथे टेस्ट टेस्ट चालू झाली बघा, M P S C Marathi typing test mock, Marathi typing test आहे, Marathi typing test, keyboard layout Marathi कोणती आहे, रेमिंग्टन गेल या नावाचा कीबोर्ड तुम्हाला वापरायचा आहे. कीबोर्ड कोणता आहे? रेमिंग्टन कीबोर्ड, रेमिंग्टन गेल नावाचा कीबोर्ड वापरायचा. आणि त्यात बघा तुम्हाला असा हा पॅराग्राफ दिलेला, हा पॅराग्राफ बघून तुम्हाला टाईप करायचा आहे. जसं मी इथे टाईप करायचा प्रयत्न केला, जे मी टाईप केलं जसं की घर तेही स्वतःच्या मालकीचे, हे टाईप करत गेलो खाली येत गेले. बघा मी खाली टाईप करत गेलो, जे टाईप करायचा शब्द आहे तिथे येलो मार्क असतो, जो टाईप करायचा बाकी आहे तो कसा असतो, ब्ल्यू असतो, जो चुक चुकलेला आहे तो रेड असतो. म्हणजे हे टाईप केलं मी पण हे चुकलंय कारण माझी फॉन्ट वेगळा होता, फॉन्ट साईज माझ्याकडे जी होती लॅपटॉपला ती त्यांची सॉफ्टवेअरची नव्हती, म्हणून त्यांनी रेड दाखवलं, म्हणजे चुकलेलं आहे तुमचे हे शब्द. इकडे जर तुम्ही गेला तिथे काय बघा, हा एक विद्यार्थी आहे जॉन स्मिथ, यांनी ही टेस्ट दिली आहे. किती टाइम लेफ्ट आहे, नऊ पॉईंट बत्तीस, म्हणजे मी जवळपास दहा मिनिटं मला वेळ मिळणार आहे. यात काय दाखवलंय, you are viewing Marathi typing test. आता यात काय की स्ट्रोक दिले बघा, की स्ट्रोक काउंट म्हणजे काय, तुम्ही किती की दाबताय, की स्ट्रोक किती वेळा दाबलेले आहे, स्पेससाठी एक दाबतो, स्वल्पविरामसाठी एक दाबतो, स्पेससाठी एक दाबतो आणि डॅशसाठी एक दाबतो, जे काय ते की स्ट्रोक आहे, तर आपण की स्ट्रोक म्हणतो. त्यानंतर एरर काउंट, एरर लगेच काउंट केले जातात, इथे किती एरर झालेले आहे टायपिंग करताना किती एरर झाले ते पण काउंट केलंय. बॅकस्पेस काउंट म्हणजे एखादा शब्द चुकला तुम्ही बॅकस्पेस गेला का ते पण काउंट केलं जातं. त्यानंतर total word count, total word किती काउंट केले तीनशे. तुम्हाला हे किती वर्ड दिलेले आहे, टोटल तीनशे वर्ड आहे. आणि त्यात काय सांगितलं तुमचे वर्ड किती काउंट झाले, सहाच टाईप केले मी इथे, किती टाईप केले, सहा टाईप केले. आणि त्यांनी सांगितलंय पेंडिंग किती आहे, दोनशे चौऱ्याण्णव पेंडिंग आहे. बघा हे इन्स्ट्रक्शन खूप सुंदर आहे, याच्या आधारे तुम्ही घरी बसल्या बसल्या प्रॅक्टिस करू शकणार आहात. हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. जसं की मी इंग्लिश घेतलं, इंग्लिशमध्ये मला अजून सोपं काय केलं बघा, मी इथे टाईप केलं once upon a time there was, हे सगळं मी काय केलंय कॅपिटलमध्ये टाईप केलं म्हणून सगळं रेड दाखवलं बघा, म्हणजे चुकीचं हे पण दाखवतंय. हे हंगरी ग्रीन झालं म्हणजे काय, हे बरोबर टाईप केलं बघा, स्मॉल लिपीमध्ये आहे ना, बरोबर केलंय. इथे परत काय केलंय, इट हा शब्द मी काय केला, इट ई ए टी ई केला म्हणून रेड झाला बघा, म्हणजे चुकीचा आहे. त्यानंतर ही शब्द मी कॅपिटल घेतला नाही म्हणून तिथे रेड केलाय. वॉज हा टाईप करायचा बाकी, इथून पुढे टाईप करायचं मला. हे टाईप केलं मी, इथे परत त्यांनी दाखवलं बघा की स्ट्रोक काय, एरर काउंट काय, बॅकस्पेस काय, टोटल वर्ड काउंट काय, टाईप वर्ड काउंट काय आणि किती पेंडिंग आहे. टोटल किती करायचे तुम्हाला चारशे दहा इथे करायचे होते. आता प्रत्येक पॅसेजनुसार ते असणार बरं का, हे तुम्ही लगेच हे उदाहरण आहे. मग त्यांनी काय सांगितले पुढे मी तुम्हाला सांगतो निकष काय आहेत बघा. हे प्रसिद्धी पत्रक आहे दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीस, यात त्यांनी काय सांगितलंय त्यातले महत्त्वाचे मुद्दे. टंकलेखन चाचणी ही काय तुमची क्वालिफाईंग आहे, फक्त याचे मार्क पकडले जात नाही, पण ही क्वालिफाय होणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल एखादा विद्यार्थी ज्याला की मेन्सला चारशे पैकी चांगले मार्क पडले, फॉर एक्झाम्पल एकशे पन्नास मार्क पडले किंवा एकशे साठ सात साठ मार्क पडले, हा स्किल टेस्ट देतोय, स्किल टेस्ट, मात्र स्किल टेस्ट जर क्वालिफाय झाला नाही, एवढे जास्त मार्क असून काही कामाचे नाही, तो फायनल मेरिटमध्ये येणार नाही का? स्किल टेस्ट पात्र होणंही गरजेचं आहे. मग पात्र होणे म्हणजे काय, किती पर्सेंट पडले पात्रसाठी पुढे सांगतो तुम्हाला. दुसरं काय सांगितलंय, तीन पट उमेदवार स्किल टेस्टला येणार आहे आणि मुख्य परीक्षेचा अर्ज करते वेळी, मगाशी तुम्हाला पूर्व म्हटलं पण इथे लक्षात घ्या, मुख्यच्या वेळेस मुख्य परीक्षेचा अर्ज करतेवेळी उमेदवारांनी उमेदवारांना मराठी किंवा इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीपैकी कोणताही एक टंकलेखन कौशल्य चाचणी निवडता येईल. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना तुम्ही निवडलेला आहे, तुम्ही मराठी दिला असेल तर मराठीत होणार आहे, इंग्लिश दिला असेल तर इंग्लिशमध्ये होणार आहे. सो आणि टॅक्स असिस्टंटसाठी मात्र काय दोन्हीही अनिवार्य आहे, दोन्ही पण, मराठी पण द्यायची इंग्लिश पण द्यायची. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, आता ही नीट पॅटर्न लक्षात घ्या. पॅटर्न कसा आहे, हा आहे स्किल टेस्टचा पॅटर्न. आता हा पॅटर्न मी तुम्हाला नीट समजून सांगतो, नीट लक्षात घ्या. प्रॅक्टिस करताना याच पॅटर्ननुसार तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ओके, पहिलं लक्षात घ्या तपशील. चाचणीकरिता पात्र करायच्या उमेदवारांची संख्या भरावाच्या पदाच्या तीन पट असणार आहे. जेवढे उमेदवार आहेत तीन पट म्हणजे सात हजाराच्या तीन पट एकवीस हजार इथे येणार आहे. टंकलेखन कौशल्य चाचणी स्वरूप, लिपिक टंकलेखनचं काय मराठी किंवा इंग्रजी असणार आहे, क्वालिफाईंग आहे. कर सहाय्यकसाठी दोन्ही भाषेत अर्हता क्वालिफाईंग आहे. ओके, त्यानंतर चाचणीचे निकष बघा. टंकलेखन चाचणीचे निकष, इंग्रजी टंकलेखन चाळीस प्रतिशब्द मिनिट आहे, प्रति शब्द प्रति मिनिट आहे, मराठी तीस शब्द प्रति मिनिट आहे, बरोबर. की डिप्रेशन पर हावर्स किती असावं, बारा हजार आणि नऊ हजार. Is that clear? हे ठीक आहे. ओके, तुमचं ऑलरेडी हे सर्टिफिकेट आहे, त्याचा त्याच्याबद्दल काही इश्यू नाही आहे. मग तुम्हाला दहा मिनिटामध्ये टाईप करायचं आहे, दहा मिनिटामध्ये टाईप करायचं आहे. सपोज दहा मिनिटात चाळीस शब्द प्रति मिनिट इंग्लिशचे जर टाईप केले तर किती होतात ते, ते होतात चारशे शब्द, बरोबर. आणि इथे दहा मिनिटात मराठीचे टाईप केले किती होते, तीनशे शब्द, बरोबर. दहा मिनिटात करायचे तुम्हाला. पण आता शब्द टाईप नाही करायचे, ते सो तुम्हाला स्पेस असू शकतो, स्वल्पविराम असू शकतो, डॅश असू शकतो, हे सगळं विचारात घ्या तुम्ही. आता दहा दहा मिनिटं वेळ दिलेला आहे, तो कसा पुढे सांगतो तुम्हाला. बघा, त्रुटी चुकी मोजण्याची पद्धत काय, आता तुमच्या चुका कशा होऊ शकतात ते सांगितलंय. मराठीसाठी पंधराशे की डिप्रेशन व इंग्रजीसाठी दोन हजार की डिप्रेशन नुसार तयार होणाऱ्या शब्दांच्या शेकडा प्रमाणात.
आता की डिप्रेशन दहा मिनिटात तुम्ही किती करू शकता, पंधराशे पैकी सोळाशे केले एखाद्याने, सतराशे अठराशे, म्हणजे असं दाबलंय बाबा. इथे दाखवतो ना मी तुम्हाला, मगाशी दाखवलं ना की स्ट्रोक, इथे दाखवलं बघा की स्ट्रोक, हे की स्ट्रोक किती झाले ते ब्याऐंशी झाले. किती सेकंदात झाले ते माझे, काही सेकंदात काही मिनिटात झाले ब्याऐंशी झाले. फास्ट जर केले तर मी जास्त केले बघा, इथे एकोणतीस केले, मराठीसाठी मी एकोणतीस केले. मग हे की स्ट्रोक जे आहेत ना, हे की स्ट्रोक काउंट करणार. पहिले जे पंधराशे मराठीसाठी पहिले पंधराशे की स्ट्रोक असेल मराठीसाठी, इंग्लिशसाठी पहिले दोन हजार की स्ट्रोक हे बाजूला काढणार, बरोबर. आणि ह्या की स्ट्रोकनुसार किती शब्द तयार झाले, बरोबर. आता सपोज पंधराशे की स्ट्रोक तुम्ही गेले, पंधराशे की स्ट्रोकनुसार काय, पंधराशे की स्ट्रोकनुसार किती शब्द तयार होतात मराठीसाठी, मराठीसाठी पंधराशे की पहिले काय, पहिले पंधराशे की स्ट्रोक पंधराशे, आणि इंग्लिशसाठी काय आहे पहिले दोन हजार की स्ट्रोक, बरोबर. की स्ट्रोक हे काउंट करणार आणि याच्यानुसार किती शब्द तयार झाले, याच्यानुसार किती शब्द. फॉर एक्झाम्पल मी असं कन्सिडर केलं की मराठीचे पण शंभर शब्द झाले आणि इंग्लिशचे सपोज एकशे वीस शब्द तयार झाले या की स्ट्रोकनुसार पहिल्या पंधराशे दोन हजार नक्की. मग याच्यानुसार याच्यानुसार तुम्हाला हे शब्द किती बरोबर आहे, किती यायला पाहिजे बरोबर, किती शब्द बरोबर यायला पाहिजे. मग याला मी हंड्रेड पर्सेंट पकडलं, याला किती पकडलं मी हंड्रेड पर्सेंट पकडलं. त्याच्या अगेन्स्ट किती यायला पाहिजे, सगळेच बरोबर आले तर हंड्रेड पर्सेंट, पण त्याच्यापैकी ऍटलिस्ट किती बरोबर यायला पाहिजे ओपनसाठी आणि कॅटेगरीसाठी. बघा इथे दिले त्यांनी, <clears throat> हे झालं. आता अराखीव म्हणजेच ओपनसाठी आणि हे काय इतर कॅटेगरीसाठी आहे, इतर कॅटेगरी आणि ईडब्ल्यू साठी पण आहे. ओपनसाठी सात टक्के चालतील त्रुटी आणि कॅटेगरीसाठी दहा टक्के त्रुटी चालतील. म्हणजेच काय, इथे मी तुम्हाला आता जे बोललोय इथे काय चालणार आहे, इथे ओपनसाठी किती त्रुटी, ओपनसाठी, आणि इथे कॅटेगरी ईडब्ल्यू एस पण याच्यामध्येच येणार आहे. ओपनसाठी सात टक्के म्हणजे त्र्याण्णव टक्के बरोबर यायला पाहिजे आणि इथे किती टक्के बरोबर यायला पाहिजे, ऍटलिस्ट नव्वद टक्के बरोबर यायला पाहिजे. जास्त चालतील पण कमी आलेलं चालणार नाही, तर आणि तरच तुम्ही काय होणार आहे, क्वालिफाईंग होणार आहे, अन्यथा क्वालिफाय होणार नाही. म्हणजे इथे सात टक्के चुका चालतील, इथे दहा टक्के चुका चालतील. मी इथे कंसात लिहून ठेवतो, इथे सात टक्के चुका चालतील, इथे दहा टक्के चुका चालतील, म्हणजेच नव्वद टक्के आणि त्र्याण्णव टक्के बरोबर यायला पाहिजे, बरोबर. ते शब्दांच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं त्यांनी सांगितलं बघा शब्दांच्या भाषेत. आता त्या त्याच्या अगोदर शब्दांच्या भाषेत काय सांगितलं इथे बघा, इथे सांगितलं एक उदाहरण त्यांनी दिले बघा. बघा पहिले मराठीसाठी पंधराशे की स्ट्रोक पकडले, इंग्लिशसाठी दोन हजार की स्ट्रोक पकडले आणि कदाचित त्याच्यापासून त्यांना जो शब्द तो शेकडा प्रमाणात घेतला. आता एक उदाहरण त्यांनी घेतले बघा, एक उदाहरण त्यांनी घेतलेलं आहे. एकोणावीसशे की डिप्रेशन असलं एखाद्या मराठी उतारात प्रत्यक्ष पात्र ठरवताना त्या उतारातील पहिले पंधराशे, आता एखादा उतारा तुम्ही टाईप केला आणि त्यामध्ये एकोणावीसशे की स्ट्रोक केले, पण त्यापैकी पहिले पंधराशे घेतले. पहिल्या पंधराशे नुसार सपोज तुमचे दोनशे छत्तीस शब्द तयार झाले. किती? दोनशे छत्तीस. आता मी तुम्हाला उदाहरण दिलं तसंच दोनशे छत्तीस शब्द तयार झाले. मग तयार झाले तर उमेदवाराच्या पात्रतेसाठी निकष काय? अराखीव उमेदवार म्हणजे ओपनसाठी. ओपनसाठी काय तुम्हाला दोनशे छत्तीस पैकी दोनशे एकोणावीस बरोबर यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही दोनशे छत्तीसचे पर्सेंटेज काढू शकता. किती पर्सेंटेज? त्र्याण्णव पर्सेंटेज काढायचे तुम्हाला, त्र्याण्णव टक्के. ते किती होणार आहे? दोनशे एकोणावीस समथिंग येणार आहे. म्हणजे दोनशे एकोणावीस शब्द तुमचे बरोबर यायला पाहिजे.
सेम कॅटेगरीसाठी दोनशे छत्तीसच्या किती दहा पर्सेंट म्हणजे नव्वद टक्के कॅटेगरी किंवा ईडब्ल्यू एस साठी आहे, बरोबर आहे. दोनशे छत्तीसच्या दोनशे छत्तीसच्या किती टक्के काढायचे इथे, दोनशे छत्तीसच्या नव्वद टक्के काढायचं आहे. नव्वद टक्के म्हणजेच हे शून्य पॉईंट नऊ येणार आहे, म्हणजेच काय दोनशे छत्तीस गुणिले पॉईंट नऊ करा हा गुणाकार, नऊ सक चोपन्न, नऊ सक चोपन्न, चार आला हातचा आला पाच, बरोबर, हातचा आला पाच, नऊ त्रिक सत्तावीस आणि दोन बत्तीस, तीन, नऊ दुने अठरा, अठरा एकोणीस वीस एकवीस, दोनशे बारा पॉईंट चार म्हणजेच दोनशे बारा त्यांनी पकडलंय, बरोबर यायला पाहिजे. म्हणजेच इथे तुम्हाला काय लक्षात घ्यायचं आहे, दोनशे छत्तीस पैकी त्र्याण्णव टक्के बरोबर यायला पाहिजे आणि ते नव्वद टक्के बरोबर यायला पाहिजे, तर तुम्ही क्वालिफाईड होणार आहात. सेम त्यांनी पुढे पण सांगितले बघा, पुढे एक नोटिफिकेशन आलं होतं वीस जुलै दोन हजार तेवीसचं नोटिफिकेशन आहे, त्यात पण त्यांनी हेच सांगितले. आता हे वेगळ्या भाषेत सांगितलं काय, त्र्याण्णव बरोबर त्र्याण्णव टक्के बरोबर शब्द अराखीव म्हणजे ओपनसाठी आणि नव्वद टक्के बरोबर हे राखीव उमेदवारांसाठी आहे, इन्क्लुडिंग ईडब्ल्यू एस पण त्याच्यामध्ये आहे. सपोज हे तुम्हाला समजलं, तेच उदाहरण त्यांनी परत हे दिलं बघा. आता प्रत्येक वेळेस तो पॅराग्राफ असाच असेल, दोनशे छत्तीस शब्द बनतील हे नाही बरं का, हे उदाहरण दिले फक्त, त्यांनी सांगितलं पण हे उदाहरण आहे फक्त. आता डिपेंड करतो तुम्हाला पॅराग्राफ किती येतो आणि त्यात पंधराशे की डिप्रेशनमध्ये किती शब्द बनतात. की डिप्रेशननुसार बऱ्याच मी तुम्हाला मगाशी म्हणलं की डिप्रेशनमध्ये स्पेस हा सुद्धा की डिप्रेशन आहे बरं का, स्पेस, त्यानंतर स्वल्पविराम दिला, त्यानंतर पूर्णविराम दिला, डॅश दिली, हे पकडलं जातं ना, बरोबर की नाही. किंवा तुम्ही बॅक स्पेस वापरला ते पण पकडलं जात आहे, ते पण पकडलं जाणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करायच्या. एक्झॅक्ट एवढे शब्द यायला पाहिजे असं नाही, पण तुम्ही जेवढे शब्द बनवता त्यात त्र्याण्णव आणि नव्वद टक्के तुमचं बरोबर यायला पाहिजे. ही आकडेवारी ते बघा त्यांनी सांगितलं, ही आकडेवारी केवळ उदाहरणादाखल दिलेली आहे, पण तुम्हाला त्र्याण्णव आणि नव्वद टक्के बरोबर यायला पाहिजे. येतं लक्षात? हे सगळे निकष त्यांनी सांगितलंय. सेम आता तुम्हाला ऍक्च्युली जेव्हा तुम्ही टेस्टला जातात, इथे जातात तेव्हा तुम्हाला जायचं बिफोर जायचंय, तुम्हाला ते शेड्यूल येईलच तुम्हाला, पण बिफोर जायचं म्हणजे कसं जायचं बघा. मराठी टंकलेखन दहा मिनिटात किती शब्द टाईप करायचे, तीनशे शब्द, इंग्रजी टंकलेखनचे चारशे शब्द, बरोबर. दहा मिनिट वेळ दिलाय ना तुम्हाला, दहा मिनिटात एवढे शब्द टाईप करायचे फॉर एक्झाम्पल. पण तरी पण ते काय करतात, एवढे शब्द झालेच पाहिजे असं नाही, पहिल्या पंधराशे आणि दोन हजार की डिप्रेशन ते विचारात घेतात. मराठीसाठी किती सांगितलंय, पंधराशे की डिप्रेशन आणि इंग्लिशसाठी दोन हजार की डिप्रेशन विचारात घेणार आहे. मग आता परीक्षा संरचना कशी, पॅटर्न कसा लक्षात घ्या. कीबोर्ड चाचणी, पहिले तुम्हाला गेलं की पाच मिनिटं कीबोर्डची चाचणी म्हणजे काय, त्या कीबोर्डला तुम्ही यूज टू झाले पाहिजे की नाही, तुम्ही घरी वेगळा कीबोर्ड वापरता, तिथे वेगळे कीबोर्डचे प्रकार आहे. सो कीबोर्ड यूज टू होण्यासाठी पाच मिनिटं वेळ, म्हणजे तिथल्या त्या इन्स्ट्रुमेंटची ओळख व्हायला पाच मिनिटं वेळ. त्यानंतर परत ब्रेक पाच मिनिटाचा आहे. परत मॉक टेस्ट आहे तुमची दहा मिनिटाची. दहा मिनिटाची काय मॉक टेस्ट आहे, ऍक्च्युली मॉक आहे ही, याचे मार्क आहे का अजून नाही, मॉक प्रॅक्टिस करा दिलं, टाइम लावून तुम्हाला प्रॅक्टिस दहा मिनिटात बघा किती होत तुमचं, तुम्हाला सराव दिली आहे, झालं सराव. मग परत ब्रेक दोन मिनिटाचा आणि मग इथे ऍक्च्युली तुमची मराठी टंकलेखन दहा मिनिटाची ही टेस्ट आहे.
ही ॲक्च्युअली टेस्ट तुमची होणार का, ही ॲक्च्युअली टेस्ट कन्सिडर केली जाणार आहे, ॲक्च्युअल टेस्ट. आणि मग पंधरा मिनिटे दिव्यांग उमेदवार असतील का देणार आहे तर त्यांना पंधरा मिनिटे, बाकीच्यासाठी फक्त दहाच मिनिटे. समजलं का स्टेप आहे? पहिले कीबोर्डची चाचणी पाच मिनिटं, कीबोर्डची ओळख, नंतर पाच मिनिटाचा ब्रेक, परत मॉक टेस्ट दहा मिनिटं लावून देणार ते, आणि नंतर परत दोन मिनिटाचा ब्रेक, आणि मग ॲक्च्युअली तुमची टेस्ट. सेम इंग्लिशसाठी पण आहे, कीबोर्ड पाच मिनिटं दिलाय, त्यानंतर तुम्हाला पाच मिनिटाचा ब्रेक, मॉक दहा मिनिटं आहे, दोन मिनिटं ब्रेक, आणि मग ॲक्च्युअली ही तुमची टेस्ट होणार आहे. दिव्यांगांना पाच मिनिटं जास्त आहे. आणि मग इथे परीक्षा कालावधी एकूण जर बघितला तो किती आहे, बत्तीस मिनिटाचा. टोटल काउंट करा तुम्ही, बत्तीस मिनिटाचा आहे, दहा आणि दहा वीस, पाच पंचवीस तीस आणि दोन बत्तीस आहे. दिव्यांगांना मात्र सदोतीस आहे. अशा पद्धतीने टेस्ट आहे. या बत्तीस मिनिटापैकी किंवा सदोतीस मिनिटापैकी ॲक्च्युअली तुमची टेस्ट जी होणार ती दहा मिनिटाचीच आहे, पण त्याच्या अगोदर तुमच्या प्रॅक्टिससाठी ह्या मॉक टेस्ट घेतल्या जाणार आहे. ओके, त्यांनी काळजीपूर्वक त्यांनी ही प्रिंटआउट दिली बघा, त्यांनी हे चालू कसं करायचं आहे, तिथे गेल्यानंतर काय प्रोसेस करायचं याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता आणि यानुसार तुम्हाला ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे काय, इथे सुरू करण्यासाठी क्लिक करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कीबोर्ड जो वापरायचा तो लेआउट रेमिंग्टन मराठी कीबोर्ड आहे आणि इंग्लिशसाठी कोणता आहे, यू एस एचा असेल, तो क्वर्टी टाईपचा असेल, हा कीबोर्ड इंग्लिशसाठी असणार आहे. त्यानंतर मराठीमध्ये त्यांनी एक नोटीस केलं बघा, अक्षर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला के वापरायचा, जनरली आपण शिफ्ट प्लस ए वापरतो मराठी टायपिंगला, तर इथे के वापरायचा, त्यांनी नोटीस केलं होते. त्यानंतर शब्द बॅकस्पेसच्या आधारे बदलता येतील, मात्र तुमचा जो कर्सर असतो ना, निर्देशक कर्सर, तो वापरता येणार नाही. फार पुढे नेऊन गेलात तुम्ही आणि पाठीमागचा एखादा शब्द क्लिअर करायचा आहे, कर्सरचा वापर करता येत नाही, बॅकस्पेसच वापरावा लागतो, म्हणून सगळं परत डिलीट होऊन जाईल. म्हणून टाईप करताना काळजी की आत्ताच हे छोटे छोटे मुद्दे लिहून ठेवा. मी काय सांगितलंय, बॅकस्पेसचाच वापर करता येईल, की निर्देशकचा वापर करता येणार नाही, म्हणजे की की दाबली मग पाठीमाग गेलो कर्सर घेऊन मग कट केला असं करता येणार नाही, बॅकस्पेस सगळं डिलीट होणार आहे. सो तो मुद्दा पण लक्षात घ्या. किंवा मॉक टेस्ट मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना, एकदा ट्राय करा मॉक टेस्ट, एकदा नाही दहा वेळेस ट्राय करा, मॉक टेस्ट द्याच तुम्ही आत्ता. त्यानंतर सबमिट बटन दहा मिनिटानंतर पात्र दिव्यांग उमेदवारांना पंधरा मिनिटांसाठी कार्यान्वित होईल. सबमिट न केल्यास दहा मिनिटानंतर डायरेक्ट ऑटोमॅटिकली ते बंद होणार आहे. दहा मिनिटं तुम्ही आता मॉक टेस्ट देऊन बघा, मी तुम्हाला दाखवलं ना, ती मॉक टेस्ट mpsc website जाऊन देऊन बघा, सेम तीच प्रोसेस तुम्हाला तिथे पण बघायला मिळणार आहे. करेक्ट. आता त्रुटी आढळल्यास काय, तुम्ही तिथे गेला आणि कम्प्युटरमध्ये त्रुटी, बाबा तुम्ही घाबरून गेला, अरे ते कम्प्युटर चालत नाही, कीबोर्डला दाबलं एक येते काहीतरी गडबड होते, अशा वेळेस तुम्हाला त्याच्यामुळे पंधरा मिनिटं वीस मिनिटं आधी जाऊन ते तुम्हाला देतात हँडल करायला. सो नीट बघा, जर तुम्हाला अशा त्रुटी आढळल्या तर लगेच घाबरून जायची गरज नाही. कीबोर्डमध्ये काही त्रुटी आहे, मशीनमध्ये ऑटोलॉक होतंय, वीज व्यत्यय, स्वयंचलित चाचणीतून बाहेर पडल्या, असं काही जर झालं, अचानक तुम्ही बाहेर पडला तर घाबरू नका. त्यांनी काय सांगितलंय, तिथे जे तुमचे इन्चार्ज असेल त्यांना सांगा तांत्रिक बिघाड झाला तर पूर्ण मूल्यांकन वेळ प्रदान करण्यात येईल, परत तुम्हाला वेळ दिला जातो. सो don't वरी, काळजी करू नका, हे पण नीट लक्षात घ्या. त्यानंतर चाचणीमध्ये काही अनु अनुचित अनुसूचित प्रकार करायचा नाही ते सांगितलंय. चाचणी पूर्ण झाल्यानंतर खालील त्रुटी या चुका म्हणून गणण्यात येतील. स्टार करतो मी याला स्टार, हे नीट लक्षात घ्या. ह्या चुका म्हणजे तुमच्या ह्या त्रुटी म्हणजे चुका. उदाहरणार्थ वगळलेल्या प्रत्येक शब्दासाठी तुम्ही एखादा शब्द वगळला जसं की तुमचं ईट होतं, ईट ई ए टी, आणि तुम्ही ई टी केलं म्हणजे ए शब्द वगळला, ही सुद्धा काय तुमची चूक आहे. नंतर काय, चुकीच्या शब्दाच्या प्रत्येक प्रतिस्थापनासाठी, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही ई ए टी हा शब्द चुकला आहे, ई ए टी हा शब्द ई टी केला, परत तुम्ही बॅकस्पेस दाबला आणि परत ई ए टी करेक्ट केला, करेक्ट केला, ही सुद्धा तुमची चूक आहे, ही सुद्धा चूक आहे. त्यानंतर उतार्यात न आढळलेल्या शब्दाच्या समावेशनासाठी, सपोज ही ईट असा शब्द आहे, ही ईट असा शब्द आहे आणि तुम्ही टाईप काय केला, ही he is it, जे काय असेल, मला ग्रॅमॅटिकल बरोबर नाही करत तुम्हाला, हा तुम्ही ऍडव्हान्स एक्स्ट्रा शब्द टाकला ना, ही सुद्धा तुमची चूक आहे, बरोबर. पुनरावृत्तीच्या मार्गाने झालेल्या प्रत्येक शुद्धलेखनाच्या त्रुटीसाठी, म्हणजे डबल टाईप केलं तुम्ही, हा शब्द डबल टाईप केला त्याला सुद्धा चूक, किंवा अक्षर अक्षरांच्या समावेशनासाठी किंवा बदल किंवा वगळणे किंवा बदलणे, उदाहरणार्थ स्पेलिंग हा शब्द स्पेलिंग इत्यादी, हे जरी असं केलं तरी तुमची चूक आहे. हा शब्द असा आहे, तुम्ही असा लिहिला आहे, चूक आहे तुमची, बरोबर आहे. त्यानंतर अजून चूक काय, चुकीचे कॅपिटलायझेशन, कॅपिटल शब्द अक्षराचा लहान अक्षराशी चुकीचा वापर आणि त्या उलट फक्त इंग्रजी टंकलेखनाबाबतचा आहे, म्हणजे कॅपिटल आणि स्मॉल, तुम्हाला कॅपिटल असेल तर कॅपिटल टाईप करायचे, स्मॉल असेल तर स्मॉल, ते जरी चूक केलं तरी तुमची ही चूक आहे. एक चूक एक त्रुटी, अशा पद्धतीने तुमचं चुकांचं ते काउंटिंग होणार आहे. सो नीट काळजी घ्या, आत्तापासून प्रयत्न चालू ठेवा, टायपिंगची स्किलची टेस्ट आत्तापासून सराव करा, थांबवू नका, बरोबर. दररोज एक दोन तास एक दोन तास करा, काही प्रॉब्लेम नाही. अजून किती वेळ आहे, अजून कदाचित चाळीस पंचेचाळीस दिवस लागतील. एक्झाम झाल्यापासून चाळीस पंचेचाळीस दिवसात तुमची टेस्ट होण्याची शक्यता आहे, त्याच्या अगोदर पण होऊ शकते. सो लगेच तयारीला लागा. त्यानंतर काय, संगणक, कीबोर्ड इत्यादी हाताळणी परिचित होण्यासाठी वास्तविक चाचणी सुरू होण्यापूर्वी सराव चाचणी द्या. हे तुम्हाला ते त्यांनी पण सांगितलंय, मी पण सांगतो, कराच आहे. आणि खालील गोष्टी टाळा, ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे. सबमिट तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता, हे तुम्हाला टाळायचं. चोवीस मे दोन हजार तेवीसचं हे नोटिफिकेशन आहे. अशा पद्धतीने स्किल टेस्ट जर बघितली तर सिम्पल आहे. मराठी इंग्लिशसाठी पंधराशे दोन हजार की डिप्रेशनमध्ये जेवढे शब्द तुमचे बनतात त्याच्यापैकी त्र्याण्णव टक्के ओपनसाठी बरोबर आले पाहिजे आणि नव्वद टक्के कॅटेगरीसाठी बरोबर आले पाहिजे. हे साधं साधं लॉजिक आहे. सो टायपिंग करायला आत्ताच प्रॅक्टिस करा. अननोन पॅसेज घ्या, नोन असलेला पॅसेज घेऊ नका, तिथे अननोन पॅसेज असतात. सो टायपिंग करायला लागा आणि पटापट टायपिंगचे जे काही छोटे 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 मुद्दे आहेत ते लक्षात घेऊन टायपिंगची प्रॅक्टिस करा. जाता जाता एक सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला आतापर्यंत आम्ही सगळे मदत करत आलेलो आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा, इतरांना सुचवा. परत दोन हजार चोवीससाठी इग्नाइट अकॅडमीकडनं बॅच आपण लॉन्च केला आहे. फक्त पूर्व परीक्षेची बॅच चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आणि पूर्व प्लस मुख्यसाठी सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी पूर्ण टीम तुम्हाला इथे टीच करणार आहे. टोटल प्रॉपर टीचिंग होणार. तुम्ही कुठे बॅच केली काय केली असेल तरी सुद्धा मी आवर्जून सांगेल की नक्की आम-, आमच्या ह्या बॅचला तुम्ही जॉईन करा. तुम्हाला टू the point शिकवणारे पूर्ण टीम इथे भेटणार आहे. सो अजून काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तरी मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सूचना नक्की कळवा. इथे थांबतो. खूप खूप धन्यवाद.